नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL आपलं स्वागत आहे. आज सकाळी एक अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. घटना ही मुंब्रा आणि दिव्याच्या दरम्यान घडलेली आहे. मध्य रेल्वेचे हे दोन्ही स्टेशन आहे. कसाऱ्याकडून मुंबईच्या दिशेने जाणारी एक फास्ट ट्रेन होती आणि त्या फास्ट ट्रेनमधून काही प्रवासी प्रवास करत असताना तिथून मुंबईकडून खाली म्हणजे टुवर्ड्स कल्याणच्या दिशेने पुष्पक एक्सप्रेस येत होती आणि त्या दरम्यान एक मोठा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये काही प्रवासी ते जखमी झालेले आहेत आणि या घटनेमध्ये, संपूर्ण या घटनेमध्ये 6 ते 7 लोकांचा जागीच अंत झालेला आहे. हा विषय अत्यंत गंभीर आहे, कारण इतकी मोठी घटना कल्याणच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये, म्हणजे इथून टुवर्ड्स तुम्ही मुंबईकडे जर कधी प्रवासात गेला तर कधी झालेली नाहीये. एकाच वेळी इतके लोक मरायची. याच्या आधी एक प्रकार घडला होता, तो विक्रोळी आणि घाटकोपरच्या मध्ये एका लोकलला आग लागली होती. त्या रात्रीचा वेळ होता आणि त्या आगीमध्ये साधारण 17 ते 18 लोक होरपळून मरण पावले होते. माझ्यासोबत राजेश घनगाव आहेत. राजेश घनगाव हे 2008 पासून रेल्वे प्रवाशांसाठी काम करतात आणि त्यांची एक संघटना आहे, कसारा, कल्याण आणि CST अशी प्रवासी संघटना आहे. त्या संघटनेचा हेतू फक्त एकच की रेल्वेचे जे प्रवासी आहेत, जे रेल्वेच्या तिजोरीमध्ये पैसे भरतायत, अशा प्रवाशांचं सुरक्षा करणं, त्यांना फॅसिलिटी प्रोव्हाइड करून घेणं हे एकमेव उद्देश या संघटनेचा आहे. राजेश, आज ही जी घटना घडलेली आहे, तुम्ही इतकी वर्ष रेल्वे प्रवाशांसाठी काम करतात, तुम्ही काय म्हणाल, हे इतकं वाईट कसं काय घडू शकतं?
फार मोठी दुर्दैवी घटना आहे आजची. मुंबई ते कसारा आणि मुंबई ते कर्जत लोकल फेऱ्या वाढवाव्या म्हणून सातत्याने आम्ही 10 ते 12 वर्षापासून मागणी करतोय. ही मागणी एकीकडे बाजूला ठेवून रेल्वे प्रशासन मेल एक्सप्रेसला प्रथम प्राधान्य देत आहे. आमचा जो चाकरमानी आहे तो दिवसागणिक वाढत चाललेला आहे. प्रवासी संख्या दिवसागणिक वाढलेली आहे आणि लोकल फेऱ्या तेवढ्याच आहेत. रेल्वे प्रशासनाला आम्ही दोन पर्याय दिले होते का जर मुंबईहून देत नसेल तर ठाण्यावरून आम्हाला ठाणा कसारा द्या, ठाणा कर्जत द्या, नसेल ठाण्याहून जमत तर आम्हाला कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत द्या. प्रवासी जो माझा कर्जत आणि कसाऱ्याचा जो प्रवासी आहे मुंबईकडे जाणारा तो ठाण्यापर्यंत 75% जो प्रवासी आहे तो माझा ठाण्यापर्यंतचा प्रवासी आहे. आज हाच एक जो अपघात झाला, हा माझी कसाऱ्याहून निघालेली गाडी 7:30 वाजता आणि तिकडनं येत असलेली पुष्पक एक्सप्रेस, त्याच्यामध्ये जे काय प्रवासी लटकून प्रवास करत होते ते एकमेकाला घर्षण झाल्यामुळे जवळजवळ 10 ते 12 प्रवासी पडले आणि त्याच्यातले 5 ते 6 मृत्युमुखी पडलेले आहेत.
रेल्वे प्रशासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे आज आम्ही या घटनेच्या बाबतीमध्ये रेल्वेचे महाव्यवस्थापक यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्याकडे लोकलवाडी संदर्भात आम्ही गाऱ्हाणं मांडणार आहोत. जर आज 4 वाजता भेटीला आम्ही सर्व प्रवासी संघटना महासंघ आम्ही चाललेलो आहोत. यदा कदाचित जर का लोकल सेवा वाढवत नसतील तर आम्ही 15 ऑगस्ट पूर्वी मोठं जन आंदोलन उभारून रेल्वे प्रशासनाचा निषेध करू.
हा इशारा रेल्वे प्रवाशांसाठी नेहमी सातत्याने पुढाकार घेऊन लढणाऱ्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत राजेश घनगाव यांनी दिलेला आहे. विषय असा आहे की ह्या संपूर्ण परिसरामध्ये जर तुम्ही लक्ष घातलं तर त्यात तुम्हाला एक चेंजेस असे दिसतील की का CST से कल्याणपर्यंत पूर्वी 4 लाईनी होत्या, आता त्या 4 लाईनी ज्या आहेत त्या आता 6 झालेल्या आहेत. 6 कधी झालेल्या आहेत? 2007 नंतर या एक्स्ट्रा लाईनची सुरुवात झालेली आहे. आणि ज्या स्टेशनवर मी उभा आहे हे कल्याण स्टेशन आहे. कल्याण स्टेशनचं दिवसाचं उत्पन्न जे रेल्वेच्या तिजोरीत पडायचं ते 2011च्या दरम्यान 22 लाखच्या पुढं होतं, जे पर डे इन्कम तुम्हाला सांगतो. आणि मृतांचा जो आकडा आहे म्हणजे कल्याण रेल्वे स्टेशनमध्ये किती लोक मरत असतील वर्षभरात, हा आकडा जर तुम्ही इतका धक्कादायक आहे. मागे आम्ही त्याच्यावर कामं केली होती, हे 300-400च्या पुढे लोक अपघातात मरण पावतात फक्त कल्याणमध्ये, म्हणजे GRP त्याची नोंद असते. माझ्यासोबत आणखी एक या भागातील सामाजिक कार्यकर्ते आहेत, भोईरजी आहेत, त्यानंतर किशोर जैन आहेत. हे यांच्याकडून आपण जाणून घ्या, कारण का हा महत्त्वाचा विषय आहे. कल्याण याच्यासाठी आम्ही निवडलेलं आहे की कल्याणला ज्या प्लॅटफॉर्मला मी उभा आहे हे प्लॅटफॉर्म साधारण 90च्या काळामध्ये हे सुरू झालेलं. कल्याणची पहिली जी लोकल आहे ही कल्याण लोकल या प्लॅटफॉर्मवर थांबलेली आहे. CST वरून ती लोकल यायची आणि इथे थांबायची. विषय याच्यासाठी आहे की ह्या सगळ्या फेऱ्या ज्या आहेत ह्या कल्याणपासून वाढल्या होत्या. मला एक सांगा की आज जी जी घटना घडलेली आहे, इतकी वाईट घटना घडलेली आहे की त्यात एखाद्याच्या कुटुंबातला करता माणूस मरण पावलेला आहे. आता पुढारी सगळे ॲक्शन रिॲक्शन प्रतिक्रिया देतात, त्यांचे आवाज ते दुःखातून व्यक्त करतात. काही खासदारांचे आवाज मी ऐकले सकाळी, मला वाईट वाटलं. खासदार जे ॲक्शनमध्ये बोलत होते, फार दुःख त्यांच्या चेहऱ्यावर होत होतं. पण या घटना जेव्हा घडतात तोपर्यंत या खासदारांचं एक लेटर रेल्वेच्या प्रवाशांसाठी जात नाही, हे तुम्हाला दाखवून देईल मी. कारण मी फुटपट्टी मोजणारा जो खासदार होता किरीट सोमय्या, त्याची बातमी केलेली, म्हणून मी हे तुम्हाला बोलू शकतो. मला एक सांगा की कशा पद्धतीने या सगळ्या घटनेकडे तुम्ही बघता?
रेल्वेमध्ये प्रवास करणारे हे सर्वसाधारण चाकरधारी लोक असतात. अशा लोकांचं दुःख एसीच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या लोकांना हा दुःख तर कळणार नाही. माझ्या कुटुंबातली लोक जर त्या रेल्वेमधून प्रवास करत असतील, रेल्वेच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना जर झोपेचा जो सोंग घेतलाय, जे वारंवार जशा आमच्या
राजेश गंगाव.
राजेश गंगाणकर साहेब आहेत, रेल्वेच्या ज्या नेहमी आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते यांची जेव्हा नेहमी नेहमी कान उघाडी करतो, काही समस्या असतात, रेल्वे प्रवाशांच्या समस्या असतात, तर आम्ही यांना सांगतो. पण अडचण अशी होते का ह्या लोकांच्या जे टेक्निकली ज्या गोष्टी असतात, जे कागदी घोडे असतात, त्या कागदी घोड्यामध्येच आमच्या सगळ्या प्रवाशांना त्या आणि प्रवाशांच्या जे प्रवास करतात त्याच्यामध्ये ते गुंतवून ठेवतात. नेहमी होतो काय, आजचा दिवस कसा मोकळा होईल आणि उद्याच्या दिवसाला आम्ही काय उत्तर देऊ, असे सगळे भ्रष्ट अधिकारी रेल्वे प्रशासनामध्ये भरले.
अत्यंत महत्वाचा विषय भोईर यांनी सांगितलेला आहे की हे सगळं कशात अडकतं की कागदी घोडे. आता कागदी घोडे म्हणजे तुम्ही समजून जा की कागदी घोडे काय असतात ते. कागदी घोड्यांना नाचून हे जे सगळे विषय हे प्रलंबित ठेवतात. किशोर जैन आहेत, या भागातले जुने रहिवासी आहेत, हे सातत्याने मुंबई कल्याण असा प्रवास ते करत असतात. किशोर, आजची जी घटना घडलेली आहे, घनगाव साहेबांनी सांगितलेलं आहे की ते कसे काम करतात त्यांच्या संघटनेच्या मार्फत. यांनी जे सांगितलंय भोईरजींनी की बाबा कागदी घोडेमध्ये हे प्रशासन सगळ्यांना अडकवते. आता तुम्ही या सगळ्या घटनेमध्ये कसं बघताय? कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमानी कल्याणपासून तर मुंबईकडे नोकरीला जातो, मग तो सुरक्षित नाहीये.
त्याचं कारण एकच आहे की आम्ही जे प्रवास आहे करतात ते त्याच्यामध्ये जे अधिकारी वर्ग आहे तो अधिकारी वर्ग ऐकत पण नाही. कधी कधी तो अशी पण परिस्थिती आणून मारायला सुरुवात करतात.
एक मिनिट खाली, एक मिनिट, एक मिनिट लगेल खाली इथं.
प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती येणारी लोकल 2 वरती पाठवतात आणि इमिजिएटली म्हणतात की तुम्ही 2 वरती पळा. अरे जायचं कसं? कोणाला हार्ट अटॅक आलेला असेल, ज्यांना प्रॉब्लेम असेल, वरिष्ठ असतात, अर्धा अर्धा तासात 2 मिनिटात चेंज, प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून 2 नंबर, ते त्याच्यामध्येच मरायचं का आम्हाला? काय परफेक्टली काय होतच नाही. ते रोजचं आहे आणि त्यांना काय लाभ वाटत पण नाहीये की
मला असं वाटतं मुंबईकरांनी हे ठरवून घेतलेलं आहे की त्यांची जी लाईफलाईन आहे, मुंबईची लोकल म्हणजे लाईफलाईन आहे, आणि त्यांनी ठरवून घेतलेलं आहे की मला म्हणजे तो जेव्हा सकाळून घरातून बाहेर जेव्हा पडतो नोकरी निमित्त, पण त्याला त्याच्या कुटुंबाला त्याची शाश्वती नसते की माझा जो धनी आहे, माझा जो मालक आहे, माझा जो एखादा मूल असेल तर त्याचा बाप आहे, आई असेल, ते असं ते सगळं म्हणजे ते डिसाईड केलेलं असतं की हे परत सुखरूप घरी येणार का. कारण तुम्हाला सांगतो 2017 मध्ये डोंबिवलीमध्ये एक असा तरुण मुलगा हा लोकलमधून पडला होता आणि त्याला पडायला जे कारणीभूत होतं की त्याच्या अंगावर म्हणजे खांद्यावर एक अशी सॅक होती. तुम्ही रेल्वेने प्रवास करताना आता ते सॅकवाले भरपूर तुम्हाला दिसतात आणि ती सॅक कदाचित हे सगळ्या अडचणी निर्माण करते. राजेश घनगाव, तुमच्याकडे पुन्हा येतो. तुम्ही मगाशी सांगितलं की आम्ही मागण्या केलेल्या आहेत की आम्ही मागण्या अशा केलेल्या आहेत की इथे कुठेतरी रेल्वेचा प्रवास बंदिस्त व्हावा आणि रेल्वे त्याच्याकडे दुर्लक्ष करते, हे शक्य आहे का? तर मुंबईमध्ये बाहेरचे लोक जे येत आहेत, म्हणजे राज ठाकरे जो आता मुद्दा उचलतोय, परदेशातून जे लोक येत आहेत, मुंबई ही हब आहे आणि हे शक्य आहे का की लोंढे मुंबईत सतत वाढते? मुंबई सुरुवातीला BMC जेव्हा सुरू झालं तेव्हा मुंबईची जी जनसंख्या ब्रिटिशांकडे जेव्हा नोंद होती ती काही हजारमध्ये होती, लाखाच्या आसपास होती. <clears throat> आता मुंबईची जी लोकसंख्या आहे ती करोडमध्ये आहे आणि रोज त्याच्याने वाढ होते. तर हे तुम्ही जे सांगितलं आता ते शक्य आहे का की असं बंदिस्त लोकल?
बंदिस्त लोकलच्या संदर्भात तुम्हाला सांगेल मी, आम्ही जवळजवळ 7 वर्षापूर्वी रेल्वे प्रशासनाला पर्याय दिले होते की वातानुकूलित काही डबे सुरू करा. त्यावेळेस जर का तिकिटाचा दर जर कमी असता आणि त्यांनी तब्बल एक 7-8 वर्षानंतर AC लोकलचा पर्याय आमच्या समोर ठेवला आणि जो तिकीटदार आहे तो अव्वाच्या सव्वा आहे. आम्ही आमच्याकडे लोकल चालवण्यासाठी कसारा आणि कर्जतसाठी आम्ही स्पष्ट विरोध केलेला आहे. त्यांनी टिटवाळा आणि बदलापूर अंबरनाथसाठी एक एक दोन दोन AC local दिले. ते AC लोकलचा दर आणि आपला सर्वसामान्य लोकलच्या लोकल आहे तिचा दर हे जवळजवळ 10 पटीने जास्त असल्यामुळे माझा जो चाकरमानी आहे तो एवढे पैसे खर्च करू शकत नाहीये. मी रेल्वे प्रशासनाला एवढं सांगेल, जर AC local बंदिस्त डबे जर आम्हाला द्यायचे असतील तो सर्वसामान्य जो आमचा लोकलचा डब्बा आहे त्याचा दर एखादा 10 रुपये तर 15 रुपये द्यायला माझा प्रवासी तयार आहे.
हा,
जर दर कमी केला तर आम्ही निश्चितच त्या गाड्यांना एक्सेप्ट करू आणि त्या गाड्यांनी प्रवास केला तर तोही सुखकारक होईल का ती एक भीती आहे.
हे झालं रेल्वे. हा हा
कारण गेल्या 2 महिन्यापूर्वी कोच बंदिस्त झालं होतं कुर्ला स्थानकामध्ये, एकदा दादर स्थानकामध्ये बंदिस्त झालं होतं.
हे हा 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 बरोबर बरोबर.
फायर ब्रिगेडला बोलून बाकीच्या यंत्रणा बोलून तो लोकांना गुदमरले होते अक्षरशः प्रवासी.
आपण तंत्रज्ञानात म्हणजे आता मेट्रोचं जर झालं, मेट्रो 3चा जे प्रकार झाला, खरोखर आपण एवढ्या तंत्रज्ञानामध्ये प्रगत आहे का?
नाही, बाहेरची यंत्रणा आपण आणतोय ती एक्सेप्ट करायला किंवा ती शिकायला किंवा तिचं सगळं संतुलन राखायला बराच कालावधी जाणार आहे.
बरं,
त्यामुळे जी काय बंदिस्त लोकल आहे तिची वाट आम्हाला पाहून देऊ नका. आम्हाला ज्या जनरल लोकल आहेत त्याच लोकलच्या फेऱ्या गेल्या 10 वर्षापासून आम्ही सांगतोय कसारा आणि कर्जत साईडला वाढवा, त्याच वाढवल्या तर आम्हाला आमचा प्रवास सुखकर होईल आणि आमचा जो चाकरमानी आहे तो मृत्यूच्या दाढेत अडकणार नाहीये.
तर हे कल्याण जे आहे, कल्याण लोकसभेला श्रीकांत शिंदे आणि कल्याण भिवंडी मतदारसंघात पूर्वी 10 वर्ष कपिल पाटील होते, आता सुरेश म्हात्रे, त्यांना बाळ्यामामा वगैरे बोलतात. पुढे तिकडे नरेश म्हस्के ठाण्यामध्ये आणि कल्याणमध्ये कल्याण रेल्वेचं रिमॉडेलिंग खूप मोठं चालू आहे. 18,000 करोडचं ते प्रकल्प आहे आणि मला असं वाटतं की अदानी समूहाशी त्याचं नाव येतं. पण आता संसद रत्न वगैरे पुरस्कार त्यांना दिलेला आहे श्रीकांत शिंदेला. मग या संसद रत्नाने या कल्याणसाठी कधी काही चांगलं केलंय का? कारण आता म्हणजे 6 पदरी लाईन झालेल्या आहेत, 6 पदरी लाईन झाल्या तर तुम्हाला तुमचा जो डब्याचा जो गॅप आहे, म्हणजे आता जी माझ्याकडे जी प्राथमिक माहिती आलेली आहे की त्या वळणावर ती Pushpak Express जात होती आणि ह्या बाजूनी कसारा एक्सप्रेस येस तसं झालेलं आहे.
झेपवतात त्या ठिकाणी, त्या ठिकाणी झेपवतात गाड्या.
म्हणजे 6 पदरी तुम्ही केले, पण मग आता आपले जे लोकप्रतिनिधी आहे, मग खासदार असतील, आमदार असतील, म्हणजे मी थेट त्याच्यासाठी बोलतो की त्यांचं काम नाही आहे का? आता तर ते सरकारचे एक दूत म्हणून परदेशात गेले, पण त्यांच्या मतदारसंघात हा घडलेला प्रकार त्याचं काय?
मी आजच्या घटनेचं गांभीर्य डोळ्यासमोर ठेवून आमचे श्रीकांत शिंदे साहेब आहेत, जे खासदार आहेत ते, आणि बाळूमामा म्हात्रे या दोन्ही खासदारांना विनंती करेल,
हा, तिकडे नरेश म्हस्के. हा,
ठाण्यामध्ये आमचे नरेश म्हस्के साहेब या तिघाही खासदारांना एक विनंती करेल का आपण ठाण्यापासून कसारा आणि ठाण्यापासूनचा कर्जतचा प्रवास हा आपल्या मतदारसंघातील प्रवाशांना सुखकार व्हावा यासाठी तातडीने रेल्वे मिनिस्टर असतील, रेल्वे बोर्ड चेअरमन असतील, रेल्वेचे GM असतील, रेल्वेचे DRM असतील, त्यांना सर्वांना हे गांभीर्य लक्षात घेऊन 1-2 महिन्यामध्ये जादा लोकल सोडण्याच्या संदर्भात सूचना करावेत, हीच या तिन्ही खासदारांकडनं मी माफक अपेक्षा व्यक्त करतो.
शेवटचा टेक आपण रुपेश भोईरकडे जाऊया आणि मग नंतर पॅकअप करूया, कारण संध्याकाळी 4 वाजता रेल्वेचे अधिकारी काय बोलतायत, पोलीस काय बोलतायत, RPF काय बोलतायत, त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया येतील. मला एक शेवटच्या टेकमध्ये तुम्ही सांगा की आता खूप उहापोह झाला आपल्या चर्चेचा, पण सामान्य माणसाचा जीव एवढा स्वस्त झालाय का? कारण त्या डेड बॉडीज ज्या फुटेजमध्ये मी बघितल्या, सगळ्या चॅनलला त्या फुटेजमध्ये त्या डेड बॉडीज बघितल्या, तर सामान्य माणसाचं जगणं इतकं स्वस्त झालंय का?
हो, स्वस्तच झालंय, कारण सामान्य माणसाचा जगणं स्वस्त झालंय. घरात ना जेव्हा माझी आई, माझा भाऊ, माझे वडील, माझा शाळेमध्ये शिकणारा आणि कॉलेजमध्ये शिकणारा मुलगा ज्यावेळी प्रवास करतो त्या रेल्वेमधनं, त्या रेल्वेमध्ये जाताना आजच्या दिवसाला राज्यकर्ते कोणीही असो, ते केंद्रात असो राज्यात असो, त्यांचा वचक या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर अजिबात राहिला नाही. आजच्या दिवसाला आम्ही हळहळ व्यक्त करणार, भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करणार. प्रॅक्टिकली ह्या गोष्टीचा आजपर्यंत त्या कल्याणला लागणारा श्राप आणि ठाणेकरांना लागणारा हा सगळ्यात मोठा श्राप आहे.
सत्ताधारी यांचा वचक प्रशासनावर राहिलेला नाही. मी हे सगळं शूट करत असताना एक पोलीस आहेत, ते GRPचे बहुतेक आहेत, आणि आम्ही सगळी चर्चा करतो, म्हणजे या घटनेच्या संदर्भात ते आमचं चित्रण करतो. पोलीस किती तत्पर आहेत बघा. म्हणजे ही घटना जेव्हा घडून गेली की तिथे ते लोक मेले, एखाद्याच्या घरामध्ये दुःख झालेलं आहे, आणि माझ्यासोबत प्रवासी संघटनेचे प्रेसिडेंट आहेत, माझ्याबरोबर इथले काही लोक आहेत, पण पोलिसांना वाटते की आम्ही काहीतरी वेगळं करतो म्हणून ते चित्रण करत होते. बघा, प्रशासनावर वचक नाहीये म्हणून या सगळ्या घटना घडतात, आणि त्याचाच एक पार्ट आहे की हे आज ज्या लोकांबरोबर जे चर्चेमध्ये निष्पन्न झालेलं आहे, 4 वाजता वरिष्ठ अधिकारी जे रेल्वेचे त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते राजेश घनगाव आपल्याला सांगतील. आणि मी स्वतः व्यक्तिगत हे तुम्हाला पूर्ण डिटेल्स म्हणजे ॲक्च्युअल घटना कशी घडली ते अजून समजून सांगेल. हां, तोपर्यंत धन्यवाद. पोस्ट मराठीचं जे डिजिटल माध्यम आहे त्याला सबस्क्राईब करा, कारण मी कधी आव्हान करत नाही सबस्क्राईब करा म्हणून, पण आज तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की सबस्क्राईब करा. पुढचा एपिसोड मी तुम्हाला नक्की आवर्जून दाखवेल.